सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आध्यात्मिक, आरोप प्रत्यारोप, महाराष्ट्रातील रोखठोक सडेतोड बातम्यांचा वेगवान आढावा घेणारे न्यूज चॅनल म्हणजेच लोणारी टाइम्स लाईव्ह न्यूज.
मंडळी नमस्कार, मी विजय धंगेकर. आपण पाहतात लोणारी टाइम्स, आवाज महाराष्ट्राचा, महाराष्ट्राच्या जनतेसाठी. आता आपण वार्ड क्रमांक पाच या ठिकाणी आहे आणि वार्ड क्रमांक पाच मध्ये जर तुम्ही माझ्या माझ्या मागच्या बाजूला बघताल तरी श्री संत बाळूमामा मंदिर आहे आणि इथूनच सगळेजण राजकीय आपली कारकिर्दीची वाटचाल या बाळूमामाच्या मंदिरला अ, पाया पडून पाया पडून जात असतात. असा आपण वार्ड क्रमांक पाच मध्ये आपण आता सध्या आहे आणि या वार्ड क्रमांक पाच मध्ये जर बघितला तर प्रचारावर प्रचाराची यंत्रणेचा धुरळा जोरात उडत आहेत. एकामेकाच्या विरोधात इथले मातब्बर उमेदवार शड्डू ठोकून या वार्ड क्रमांक पाचच्या मैदानामध्ये आहेत आणि रंगतदार तशी आलेले आहेत. प्रचाराची तारीख खरं आज शेवट होती, पण उद्या एक दिवस निवडणूक आयोगाने घेतली, कारण का प्रचाराला वेळ कमी मिळाल्या म्हणून उद्या एक तारखेपर्यंत प्रचार आहे, संध्याकाळी आठ ते दहा वाजेपर्यंत. वार्ड क्रमांक पाच मध्ये आपण यायचं कारण काय, या ठिकाणी जर बघितला दोन मंडळी एकामेकाच्या विरुद्ध आहेत. त्याचबरोबर इथलं जातीचं समीकरण राजकारण सध्या अत्यंत महत्वाचं आहे. या वार्ड क्रमांक पाच मध्ये मतदानाचा गेल्या बारीनं जो फटका बसलाय तो या बारीनं बसू नये म्हणून काही जण आघाड्यावर आघाड्या केल्या आणि त्या आघाड्यातनं आपली उमेदवारी त्यांनी जाहीर केली. असा हा वार्ड क्रमांक पाच आहे. खरं तर तुम्ही माझ्या मागच्या बाजूला बघा, ही सर्व पोलीस प्रशासनाचे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, सगळेजण आहेत. कारण वार्ड क्रमांक पाच खऱ्या अर्थानं हायजॅक आजच्या परिस्थितीला झालेला आपल्याला दिसत आहे. एवढी परिस्थिती वार्ड क्रमांक पाच ची झालेली आहे. त्याच्यामुळे पोलीस प्रशासन सध्या जयसिंगपूर पोलीस ठाणे गाफील राहू शकत नाही आणि त्यांनी त्याची दक्षता या वार्ड क्रमांक पाचच्या बाळूमामा मंदिरच्या चौकामध्ये घेतलेली आहे. कारण तसंच आहे, दोन मातब्बर मंडळी सगळ्याच ह्यानं जे मंडळी आहेत दोन्ही आघाडीकडचे मातब्बर म्हणजे त्याचा अर्थ तुम्ही समजा, तुम्ही समजून घ्या का मातब्बर म्हणतो त्यांना. सगळं आहे त्यांच्याकडे, साम दाम दंड भेद अस्त्र सगळं त्यांच्याकडे आहे. अशी दोन्ही आघाड्यांची परिस्थिती यातल्या उमेदवारांची आहे. एवढी परिस्थिती या ठिकाणी आहे आणि मतदान होणार आहे. या वार्ड क्रमांकाचा निकाल जो लागेल तो धक्कादायक असणार आहे आणि कुठलाही या ठिकाणचा एक्झिट पोल देणं अशक्य आहे न्यूज चॅनलवाल्यांना, कुठल्याही न्यूज चॅनलवाल्यांना म्हणतो मी महाराष्ट्रातल्या, कारण की इथं शेवटपर्यंत कळणार नाही कोण विजयी होणार आणि कोण या वार्ड क्रमांक पाचचा उमेदवार पराभूत होणार. एवढी परिस्थिती या वार्ड क्रमांक पाचची जाम झालेली आहे. प्रत्येकाने घर टू घर पिंजून काढलेला आहे, कार्यकर्ते घर टू घर आहेत. प्रत्येक जण म्हणत आहे आमच्या आघाडीला मतदान करा, आमच्या उमेदवाराला मतदान करा.
त्याच्यामुळे वार्ड क्रमांक पाच पूर्णपणे हा हायजॅक झालेला आहे. म्हणून पोलीस प्रशासनाने एक दक्षता घेऊन या ठिकाणी दहा ते बारा जणांची टीम सध्या या वार्ड क्रमांक पाच मध्ये कार्यरत केलेली आहे. जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस अधिकारी पी आय सत्यवान हाके साहेब यांनी सांगितलेलं आहे, ज्यावेळेस रूट मार्च निघतो पोलीस प्रशासना कुणीही निवडणुकीच्या दरम्यान आचारसंहितेचा भंग करू नये. निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान किंवा पदयात्रेदरम्यान कुठल्याही प्रचाराला गालबोट लागणे लागू नये, अन्यथा त्याच्यावर कायदेशीर कडक आणि कडक कारवाई केली जाईल असं पोलीस प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. विजय धंगेकर, लोणारी टाइम्स, जयसिंगपूर.